हाय, मी वैशाली. स्वागत आहे तुमचं वैशू प्रांजू ब्लॉगमध्ये. उद्या आषाढी एकादशीनिमित्त प्रांजलला रुक्माई बनायचं होतं, त्याच्यासाठी मी लुगडं घालून म्हणजेच नवारी घालून पाहायची प्रॅक्टिस करत होती. मला काही सवय नाही आहे ते म्हणजे किंवा येत नव्हतं घालायचं. मग मी त्याच्यामुळे आदल्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला ते नवारी कशी घालावं म्हणून प्रॅक्टिस करत होते. पुन्हा साडी, कोणती साडी तिला छान दिसेल म्हणून मी लाल साडी घेतली, पुन्हा एक जांभळ्या कलरची साडी घेतली. या दोन्ही साड्या तिला घालून पाहत होते मी. तसं नवार घालून पाहण्यासाठी मला बरेच कष्ट घ्यावे लागले. म्हणजे एक तर धोती नका पॅटर्न घालू का पेशवाई घालू हे मला समजत नव्हतं. तरी पण मग मी दोन्ही प्रकारचे घालून पाहायचा प्रयत्न केला. मुळात मला येत नव्हतं आणि मग मी ते शिकून म्हणजेच यूट्यूबवर पाहून मग मी नका ते शिकले पद्धतशीरपणे आणि तिला घालून पाहिलं. आणि दुसऱ्या दिवशी परेशानी कमी व्हावी म्हणून नका आदल्या दिवशी मला घालून पाहणं फार आवश्यक होतं, कारण की makeup वगैरे सगळं राहतो आणि ते फोकसमध्ये असल्यामुळे मला तिला खूप पद्धतशीर आवरून देणं खूप आवश्यक होतं. मी दोन साड्या सिलेक्ट केल्या होत्या, एक ही लाल साडी आणि दुसरी जांभळी साडी. आणि ही साडी मला जरा फुगत आहे असं वाटत होतं, तरी टायमावर परेशानी होऊ नये म्हणून ह्या साडीची पण मी पदर नाका व्यवस्थित पिनअप करून ठेवला होता. आणि हे जांभळ्या कलरची साडी मला चांगली वाटली, तिला मी घालून पाहिली होती, तर तिचा लुक पण मला चांगला वाटला याच्यामध्ये आणि छान चोपून बसली म्हणून मी ह्या पदर याचा पदर पण नाका व्यवस्थित सेट करून पिना लावून ठेवला होता. आणि बाकीचं मग makeup चं वगैरे मी पाहून घेतले, तिच्या सगळं सामान वगैरे काढलं, नेकलेस छोटा मोठा, पुन्हा बाजूबंद, काटापिना म्हणजे सेफ्टी पिना, अजून काळा पिना, कंबरपट्टा, टिकली, म्हणजे फार जास्त makeup राहतो ना, तुम्हाला तर माहीतच आहे. म्हणून मग दुसऱ्या दिवशी सापडलं नाही टायमावर तर मग परेशानी नको म्हणून सगळं मी एका साईडला काढून ठेवलं. प्रांजल दुसऱ्या दिवशी कशी तयार झाली होती, ती कशी दिसत होती, याचा व्हिडिओ लवकरच अपलोड केला जाईल. तोपर्यंत गुड डे.